श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची व्रतकथा ऐकणार आहोत, श्रवण करणार आहोत. त्याआधी तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. महालक्ष्मीची अनेक रूपे, नावे खालीलप्रमाणे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, राजेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी महालक्ष्मीची ओळखली जाते. या अशा सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी कहाणी द्वापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशातील घडलेली कहाणी. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराण यांचे त्याला ज्ञान होते. अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. तसेच त्यांना एकूण 8 अपत्ये होती, 7 पुत्र आणि त्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचे नाव शांभाला असे ठेवलेले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राजप्रसादी राहावे, राजमहाली राहावे. त्याने राजा आणखीन सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल, गरिबांकडे राहील, राहिलेले ते सगळे संपत्ती त्यांना देईल. म्हणून देवीने म्हातारीचे सोंग घेतले, रूप घेतले, फाटकी वस्त्र ल्याली, आधारासाठी काठी घेतली आणि हळूहळू काठी टेकीत राजाच्या राणी महालात आली. दाराशी येताच तिला पाहताच एक दासी दिसली, पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण ग तू बाई, कुठून आलीस, काय काम काढलंस, तुझं नाव काय आहे, गाव काय आहे, काय हवं आहे तुला? म्हातारीचे रूप घेतलेली महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते मी, तुझ्या राणीला भेटायला आले आहे. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत, त्यांना सांगायला गेले तर त्या मलाच रागवतील, तुला कशा भेटणार त्या? तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलून देतील, इथेच बस थोडा वेळ आरुषाला. म्हातारीला राग आला, ती संतापून गेली. संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य खूप गरीब होता. त्यावरून त्या दोघांचे नेहमी भांडण होत होते. नवरा तिला मारहाण करीत होता. त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली. जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तसेच तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर, सुख, संपत्ती देणाऱ्या महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याचप्रमाणे तिने ते व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घरची स्थिती संपत्ती भरली, समृद्धी भरली. तिच्या जीवनात आनंद भरला. मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात नांदू लागली. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला होता. देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. तिने म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल ते व्रत मी नेमाने करेल. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. त्याचबरोबर मग ती उठली व काठी टेकीत टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आलीस? जा इथून पुढे जा निघून. म्हातारीला घालवून दिलं व म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मी राणीच होती. राणीला कळले नाही. मग आता राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीचे तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरले. राणीचा महालात सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या शांबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. तसेच म्हातारीला राजकन्येचे ते बोलणे ऐकून महालक्ष्मीला तिची दया आली. तिने शांबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता आणि पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासीपण सोडून ती संसार सुखाने करू लागली. राजकन्या शांबालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे लक्ष्मीव्रत केले. सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने व्रत केले. शेवटच्या गुरुवारी तिने थाटामाटामध्ये उद्यापन केले. तसेच लवकरच शांबालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजधर मालधर पुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाने चालू लागला. पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. त्यांचे राज्य गेले, त्यांचे सगळे वैभव गेले, ऐश्वर्य लयाला लागले. चंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली. अन्न पाण्यालाही ती महाग झाली होती. भद्रश्रवाला फार वाईट वाटले, पण तो तरी करणार काय? एक एक दिवस चिंतेत उगवत होता, तसेच मावळत होता. एके दिवशी भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावं, तिला पाहावं आणि 4-8 दिवस तिच्याकडे राहावे. पण भद्रश्रवा तो निघाला. त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून खूपच दमला होता तो. थोडा वेळ विश्रांतीसाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवाला ओळखले. दासी धावत महालात गेली. राजाला बातमी सांगितली. मालधरालाही शांबालाही ते समजले. शांबाला आणि मालधराने रथ बोलावून भद्रश्रवाला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला व तेथे तो काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला. आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले. जावयाला त्याने तसेच सांगितले. जावयाने संमतीही दिली त्याला वापस जाण्यासाठी. भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा शांबालेने एक हंडा भरून धन पित्यास दिले. तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरतचंद्रिकेला आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले. आत काय पाहते तर काय, हंड्यात धन नव्हतेच, होते फक्त कोळसे. मग तीही चकित झाली. महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातील धनाचे कोळसे झाले होते. चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीत येत होता. एक दिवस सुरतचंद्रिकेच्या मनालाही वाटलं, लेकीकडे भेटण्याची इच्छा निर्माण झाली. त्यामुळे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता. सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा शांबाला व्रताचे उद्यापन करीत होती. शांबालेने आईकडून महालक्ष्मी व्रत करवून घेतलं. 4 दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावाला आली. लक्ष्मीव्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना पूर्वीचे वैभव परत मिळायला सुरुवात झाली, प्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी शांबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्याला शांबालेनं कोळसा भरलेला हंडा दिला होता, पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग मनात होता. त्यामुळे शांबालेनं व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही. राणीने एका प्रकारे तिचा अपमानच केला होता. शांबालेला आईला राग आला नाही म्हणून ती आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा घरात परत घेतला, त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली. स्वगृही आल्यावर मालधराने शांबालेला विचारले, माहेराहून काय आणलंस गं? शांबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालधराने झाकण काढून आत पाहिले तर काय, मिठाचे खडे. मालधराने चकित होत पत्नीला विचारले, हे काय? या मिठाचा काय उपयोग? शांबाला म्हणाली, थोडं थांबा, कळेलच, तुम्हाला कळेलच. त्या दिवशी शांबालेने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही. सगळेच पदार्थ अळणी. मालाधार जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले. सगळे जेवण झाले, त्याला ते आळणी लागले. शांभलेला पानात थोडंसं मीठ व अन्न वाढायला सांगितले. मिसळताच अन्नात मीठ मिसळताच बेचव अन्नाला चव आली. हा आहे मिठाचा उपयोग. शांभला पतीला म्हणाली मालधराले. थोडक्यात जे कोणी हे लक्ष्मीव्रत करतील, श्रद्धेने मनोभावाने करतील, त्यांना श्री लक्ष्मी प्रसन्न होईल, त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये. नित्यनियमाने श्री लक्ष्मी व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची मनोकामना पूर्ण करेल. महालक्ष्मीची ही कथा, गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण.